पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
माननीय सौरभ कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त किरण कांबळे युथ फाउंडेशन वतीने निराधार बांधवांना ब्लँकेटचे वाटप करून वाढदिवस साजरा. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, युवा उद्योजक इंजिनियर सौरभ किरण कांबळे यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. प्रथम औक्षण करून केक कापण्यात आला. यावेळी मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवसाचे औचित्य साधत किरण कांबळे युथ फाउंडेशन यांच्या वतीने मिरज शहरातील निराधार बांधवांना सौरभ यांच्या हस्ते ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. कडाक्याच्या थंडीत रस्त्यावर, रस्त्याच्या कडेला आपला उदरनिर्वाह करणाऱ्या निराधार बांधवांना ब्लँकेट वाटप करण्याचा सामाजिक उपक्रम या प्रसंगी राबवण्यात आल्याने निराधार बांधवांच्या चेहऱ्यावर विलक्षण असा आनंद झळकत होता. सामाजिक, राजकीय, व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त प्रत्यक्ष भेटून तसेच सोशल मीडियावरून शुभेच्छांचा वर्षाव केला. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.